नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना मदतीची प्रक्रिया वेगाने, कृषी मंत्री. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर या ठिकाणी इटली महाराष्ट्राच्या कृषी क्षेत्राला जागतिक पातळीवर नव्या दिशा व संधी मिळाव्यात या उद्देशाने मी सध्या रिमिनी इटली येथे मॅकफ्रूट 2025 या आंतरराष्ट्रीय फल भाजीपाला व कृषी उद्योग प्रदर्शनात सहभागी होण्यासाठी उपस्थित आहे. परंतु काल आज महाराष्ट्रातील अनेक भागात झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटाने शेती पिकाचे मोठे नुकसान झाल्याचे समजताच मी तातडीने व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक घेऊन पावसाचे प्रमाण, नुकसानाची व्याप्ती याची सविस्तर माहिती घेतली. तसेच अधिकाऱ्यांना थेट ग्राउंडवर जाऊन प्रत्यक्ष परिस्थितीचा अभ्यास करून त्याचा अहवाल सादर करण्याच्या सूचना या ठिकाणी दिल्या असल्याचं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी म्हटलं आहे. तर त्यांनी पुढं म्हटलं की काल व आज झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटामुळे शेती पिकाचे व शेतमालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या कठीण काळात मी प्रशासनाची तात्काळ संपर्क साधून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदतीची प्रक्रिया वेगाने राबवण्याच्या सूचना दिल्या आहेत. पंचनामे लवकर पूर्ण करून नुकसान भरपाई तात्काळ मिळावी यासाठी सातत्याने पाठपुरावा सुरू राहील. नागरिकांना माझी विनंती राहील की वादळी पाऊस व गारपिटाची शक्यता लक्षात घेता अशावेळी प्रवास शक्यतो टाळावा. शेतकऱ्यांनी देखील आपली स्वतःची व जनावरांची काळजी घ्यावी. शेतकऱ्यांची व्यथा ही माझीच व्यथा. या संकटात तुम्ही एकटे नाही. शासनाच्या माध्यमातून तुमच्यासाठी मदत मिळवण्यासाठी मी सर्वोपरी प्रयत्न असल्याचं म्हटलं आहे.